नमस्कार, मी आज या फणसाच्या पाऱ्याची भाजी दाखवणार आहे. छोट्या फणसाच्या पाऱ्याची ही कशी भाजी करायची. छोट्या फणसाची भाजी म्हणजे कशी अशी मोकळी होते भाजी, म्हणून छोटा असताना करायची. पाऱ्याची भाजी म्हणतात आमच्याकडे कोकणात. मोठं झाल्यावर कशी भाजी अशी चिकट होते. ही भाजी चांगली होती, तिलकुटान भाजी करायची. आता मी हा पारा कापून सोलून घेणार, सोलून उकडून मग त्याची भाजी बनवणार. चला बघूया आता कसा फणसाचा पारा कापून सोलायचा तो. हा बघा, एकदम म्हणजे छोटा आहे, छोट्याची भाजी चांगली होती, अशी मोकळी होती भाजी याची. हे बघा, हे आता सोलणार, वरून सोलून साल काढणार आणि त्याची पाव काढणार मधली. ही ही चीक असतो ना, म्हणजे पाणी लावायला लागतं हाताला. पेपर घेतला आहे खाली लागेल चीक म्हणून. आता सोलून मधली पाव काढून उकडून घ्यायची. पाणी सांडलं, पेपर भिजला. आता एवढा चीक नसतो छोट्याला, मोठं झाल्यावर चीक असतो त्याला. आमच्याकडे पाऱ्याची भाजी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती, काय म्हणतात ते आम्हाला सांगा. छोटा असताना पारं म्हणतात ह्याला, फणसाचा पारा. आता अशी सोलून टाकायची साल. हे बघा, असा सोलायचा. पुरे बाहेरची साल टाकायची काढून अशी. हे मधली पाव काढायची. हे बारीक छोटा आहेत ना, त्याला जास्त मोठे असते पावात जाड. हे बघा, अशी एवढीच सोलून घ्यायची इथली, हे टाकायचं. आणि ही राहिली ना तरी उकडल्यावर ही पाव निघते, ती राहत नाही. असा पुरा आपण सोलून घेणार आहे. चिक नाही याला, कमी चिक आहे अजून, चिक झालाय नाही, एकदम लहान आहेत ना ते. मोठं झाल्यावर भाजी केली तर कशी भाजी चिकट होते ती, मोकळी नाही होत भाजी मोठे झाल्यावर.
अशी पुरी पावातली काढून टाकायची. अशी. आता हे सगळे झाल्यावर नंतर मी दाखवेन तुम्हाला. ही आता भाजी पाण्यात टाकून ठेवायची, अशी कापून सोलून, नाही तर काळी पडते मग म्हणून. अशी सगळे झाल्यावर मग उकडाशी टाकणार मी सोलून. उकडल्यानंतर बनवणार भाजी त्याची. हे बघा, फणसाचा पारा मी सोलून घेतला ना, तो आता कुकरला लावून घेतला पाण्यातनं काढून भाजीच्या कुकरमध्ये लावून त्याला तीन शिट्या करून घ्यायच्या, नंतर भाजी बनवायची. पाण्यात टाकला होता ना, एवढं पाणी ओतायचं अर्धा तांब्या, आणि शिजणार होता ते. थोडंसं मीठ टाकायचं. तीन शिट्या करून घ्यायच्या. तीन शिट्याने चांगला उकडल तो. हे बघा, भाजी उकडून झाली, तीन शिट्ट्या झाल्या. आता त्यासाठी चटणी वाटायची आहे तिळाची, काळे तीळ लांबडे. हे चार चमचे तीळ घेतलेत. हे पाच सहा मिरची आहेत सुकी, लसणीच्या पाच सहा पाकळ्या, एक चमचा जिरा, एक चमचा धने, हे सुकं खोबरं अर्धी वाटी. हे मी आता भाजून घेणार. भाजून याची चटणी वाटणार आणि ते थंड झाल्यावर भाजी बनवणार. सगळं एक एक भाजून घेणार आणि एकत्र मग सगळं वाटणार ते. वेलची पावडर आहे त्यात ते, <laughs> वेलची पावडर आहे.
हम्म. हम्म.
हां, सफेद दिसते. भाजलं ते तडतडलं की भाजले, असं फडफड वाजलं ना.
धणे, जिरं सगळं भाजून घ्यायचं. आणि खोबरं, त्यात लसूण टाकायचं आणि मिरची पण त्याच्यातच घ्यायची थोडे थोडे भाजून. गॅस बंद करते आता. ह्या थंड झाल्या म्हणजे वाटून घेणार. ती भाजी थंड झाली की ती बारीक करणार, नंतर बनवणार भाजी हे लावून चटणी तिळाची. हे आता सगळं मी भाजून घेतलं आहे, ते मिक्सरला लावून घेणार ते. हे बघा भाजी शिजली आता. थंड व्हायला कुकरमधून काढून ठेवते. सफेद झाली आता शिजून. थंड झाली की पिळून घ्यायची आणि मिक्सरला लावून घ्यायची बारीक करून. तेव्हा आपण उकडून घेतली भाजी ना, ते छोटा पारा ना फणसाचा, त्या एक पाव राहिलेली अशी शिजवल्यावर येते ती काढून. कुठं कुठं राहिली, जास्त नाही राहिली, हे बघा, ते काढून टाकायची. पाव म्हणजे काय, ह्यामध्ये तो फणसाला दांडा असतो ना, त्याला आम्ही पाव म्हणतो आमच्याकडं. तुमच्याकडं काय म्हणतात काय माहिती. पाऱ्याची भाजी आम्ही म्हणतो, काय कोवऱ्याची भाजी म्हणतात, कोवरा फणसाची भाजी. लहान असताना आम्ही पारा म्हणतो त्याला. ती मधी दांडा असतो ती पाव आम्ही म्हणतो. ती काढून टाकायची राहिलेली असेल तर.
नाही तेवढीच कुठंतरी झाली होती मी कापताना ही अशी. आपल्याला वाटलं तरी काढून टाकायची अशी. येते ती शिजल्यावर. पिळून घ्यायला लागेल आता. आता ही बारीक करून घ्यायची पिळून साफ अशी एकदम कुस्करून अशी. पाणी आहे ना, पाणी काढून टाकायचं असं. हे बघा, मोठा फ पारा झाला ना फणस, मग भाजी अशी चिकट होते, अशी सुट्टी नाही, मोकळी नाही होत. ही मोकळी होते भाजी अशी. अजून पाणी आहे याच्यात. पुरी बारीक करून घ्यायची. हे बघा, आता ही पाणी आहे ना, हे साफ पिळून टाकायचं असं. ही अशी झाली मोकळी अशी. ही पाणी नाही ठेवायचं त्याच्यात. हे बघा, यामधला दांडा असतो ना, ते आता कुस्करलं नाही मी, त्यात तो वेगळा होतो आहे असलामध्ये. ते काढून घ्यायचा कशासाठी, पचायला जरा जड आहे तो राहिला ते. आणि हे अशी नाही बारीक झाली तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करू शकता. मी हातानेच बारीक केली. हे बघा, अशी ही ठेवायची नाही, ही जड आहे पचायला. मी हाताने पिळून घेतली. तुम्ही कोरा कपडा घेऊन कपड्याने पण साफ पाणी पिळू शकता. याचं पाणी ठेवायचं नाही त्याच्यात. आता हे बघा, मी जी चटणी वाटली ना तिळाचं, आमच्याकडे तिलकुट म्हणतात गावाला. हे हळद थोडीशी आणि हे ते वाटलेली चटणी, याच्यात मीठ टाकलं आहे मी वाटताना. आपल्याला हवं तेवढं लावायची, कारण मिरची टाकली. असं हे चांगलं लावून घ्यायचं, मग फोडणीला द्यायची आपण.
पाऱ्याची भाजी अशी मोकळी झाली आता ही. आणि मोठा पारा झाला ना, मोठा केले आपण तर चिकट होते, अशी सुटत मोकळी नाही होत, म्हणून अशा पाऱ्याची भाजी करायची. तर मी गॅस पेटवून फोडणीला देते. अजून थोडी मी याच्यातली चटणी लावते, तिखट थोडी कमी पडली बस. तर कढई तापली, तेल टाकून घेऊया आपण. दोन पळे तेल टाकले मी, तापलं काय तेल नाही. मोठा एक कांदा कापून घेतला आहे मी हा फोडणीसाठी. कांदा जरा लाल होऊ दे चांगला. एक चमचा हिंग टाकते त्याच्यात. हा बघा, हिंग का टाकायचा, फणसाची भाजी थोडी जड असते पचायला, पाऱ्याची भाजी म्हणून हिंग टाकलाय फोडणीला. झाला कांदा लाल, आता भाजी टाकून घेऊया आपण. गॅस थोडा कमी करायचा.
संचित आमचा उठतोय आता झोपलेला. थोडासा पाच मिनटं, दोन पाच मिनटं ठेवूया झाकण आपण, जाराने भरू दे. हे बघा पाच मिनटं झाली, झाकण ठेवू. आता भाजी आपली झाली तयार. हां, गॅस बंद करूया, झाली आता. हे बघा आपली भाजी पाऱ्याची तयार झाली. कशी झाली ते कमेंट करून आम्हाला सांगा.
लाईक करा, शेअर करा शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा नक्की.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
कशी झाली ते आम्हाला सांगा कमेंट करून. हां, टाटा, बाय बाय. संचित माझा उठला व्हिडिओ संपवायला.
तर पुढच्या व्हिडिओत भेटा.
हां, चला टाटा कर, टाटा.
टाटा.